पुनश्च एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर 28/6/2025 ते 4/7/2025 हा जो कालावधी आहे, हा कालावधी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून आलेले अपील मंजूर किंवा नामंजूर करणे यासाठी असून या कालावधीतील जी काही कार्यवाही आहे ही सध्या कार्यवाही पूर्ण होताना दिसून येत आहे. आणि त्याच संदर्भामध्ये जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी एक पत्रक निर्गमित केलेलं आहे. हे पत्रक नेमकं काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण जर या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, नेमकं जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी काय पत्रक काढलेलं आहे. तर बघा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 मधील विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2, बदली पात्र व बदली अधिकार प्राप्त यादीवर आक्षेप घेतलेल्या शिक्षकांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे लॉगिंगवरील अपिलांच्या सुनावणीबाबत अशा प्रकारचा विषय घेऊन एक पत्रक काढलेलं आहे. आणि उपरोक्त विषयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 मधील विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2, बदलीस पात्र व बदली अधिकार प्राप्त यादीतील आक्षेप घेतलेल्या शिक्षकांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे लॉगिंगवरून अपिलांच्या सुनावणीबाबत सूचना देण्यात येत आहेत. आणि बदली पोर्टलवरील विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2, बदलीस पात्र व बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या याद्या या 14/6/2025 रोजी शिक्षणाधिकारी प्राथमिक लॉगिंगवरून प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. सदरच्या याद्यावर आक्षेप घेतलेल्या शिक्षकांची अपील सुनावणीची प्रक्रिया ही शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्यासमोर दिनांक 20/6/2025 रोजी पूर्ण करण्यात आलेली आहे आणि सर्व अपील निकाली करण्यात आलेल्या होत्या. उपरोक्त याद्यांवर मुख्य कार्यकारी अधिकारी लॉगिनवर अपील करायची सुविधा ही उपलब्ध झाल्यानंतर दिनांक 25/6/2025 ते 27/6/2025 या विहित मुदतीत 2 अपील प्राप्त झालेले आहेत. आणि ह्या ज्या अपील आहेत या निकाली काढण्यासाठी अपील करणारे जे काही शिक्षक आहेत यांनी दिनांक 2/7/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता जिल्हा परिषद रत्नागिरी या ठिकाणी आवश्यक कागदपत्र आणि पुरावे घेऊन उपस्थित राहण्याच्या संदर्भामध्ये सूचित करण्यात आलेला आहे. त्यांचे सादर केलेले कागदपत्राच्या व पुराव्यांच्या आधारे त्यांनी केलेल्या अपिलाबाबत पुढील कार्यवाही केली जाईल अशा प्रकारच्या सूचना या यादीतील शिक्षकांच्या निदर्शनास आणून द्यावे व दिलेल्या वेळेत उपस्थित राहण्याबाबत सूचित करावे अशा प्रकारचं एक पत्रक हे जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी काढलेलं आहे.